आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. गांजा वाहतूक करणाऱ्यावर मोहाडी पोलिसांची कारवाई, दोन जणांना केले जेलबंद. मोहाडी पोलिसांचे पथक गस्त घालत असताना दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना अडविण्यात आले. त्यांच्याकडे असलेल्या गोणीची तपासणी केली असता त्यात गांजा आढळून आल्याने दोघांनाही अटक करण्यात आली. ही कारवाई लळिंग टोल नाक्याजवळ काल रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. दुचाकीसह गांजा असा 1,16,686 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर मोहाडी पोलिसांची गस्त सुरू होती. धुळ्याकडून मालेगावकडे जाणाऱ्या रोडवरून दोन जण काहीतरी गोणीमध्ये भरवून नेत असल्याचं पोलिसांना दिसलं. लळिंग टोल नाक्याजवळ दुचाकी अडवून विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरं मिळालीत. पोलिसांना संशय आल्याने दोघांसह दुचाकी आणि गोणी ताब्यात घेण्यात आली. गोणी उघडून तपासणी केली असता त्यात 6 किलो 686 ग्रॅम वजनाचा 66,686 रुपयांचा सुका गांजा आढळून आलाय. पोलिसांनी या गांजासह MH 18 P 1086 क्रमांकाची 50,000 रुपयांची दुचाकी असा एकूण 1,16,06,586 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई काल रात्री 10 वाजेच्या सुमारास मोहाडी पोलिसांनी केली आहे. या प्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्याचे police head constable Bhushan Rajendra Sapkale यांनी 8 मार्च रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास फिर्याद दाखल केली. त्यानुसार जयराम सरप्या पावरा वय 25 राहणार निबारी तालुका शिरपूर आणि नाशऱ्या जायन्या पावरा भील वय 42 राहणार गोवाडी तालुका नेवाली जिल्हा बडवानी मध्य प्रदेश या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.